Pune जिल्हा नियोजन बैठकीत sharad pawar यांनी बारामतीमधील दूषित पाण्याबाबत ajit pawar यांना प्रश्न केले. बारामतीमध्ये दूषित पाणी येतंय, त्यावर कारवाई करा असं sharad pawar म्हणाले. तर काही कारखान्यांकडून प्रदूषित पाणी सोडलं जातं आणि त्यांना नोटीस पाठवून कारवाई करू, हे उत्तर आता ajit pawar यांनी दिलं.
पाणी हात जरी पाण्यात घातला तर हाताला खाज येते. आणि म्हणून मला असं वाटतं की जसं आपण लिहिण्याचा विचार करतोय तसं लिहिण्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
दिलीपराव, त्याच्यामध्ये तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. सोमेश्वर कारखाना, त्याच्यानंतर माळेगाव कारखाना, त्याच्यानंतर छत्रपती कारखाना, पलीकडे श्रीराम कारखाना, मला वाटतं हा एक कारखाना, तो भारूनी घेतलेला तो एक कारखाना, हे असे सगळे आणि काही दुधाचे प्लांट, हे सगळे घाण आणि काही स्लॉटर हाऊसची घाण, स्लॉटर हाऊसची तुमच्याकडे येणार नाही, ते एन्व्हायरमेंटल जाईल. पण या कारखान्यांना मी सातत्याने सांगतोय, तुम्ही STP आणि CPU हे प्लांट बसवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.